नमस्कार, आज आपण आलो आहोत कल्याण जयराम वाघवकर सर यांच्या लवळ या क्षेत्रामध्ये. इथं सरांनी आपल्याकडे आपण बघतच आहोत व्हिडिओमध्ये की सीताफळीचं पीक जे आहे अतिशय उत्तमरित्या घेतलेलं आहे. तर ह्या सीताफळीचं पीक घेताना त्यांनी धन्वंतरीचे कोणकोणते प्रोडक्ट वापरलेत आणि त्यांना रिझल्ट काय आलाय हे आज आपण सरांकडनं जाणून घेऊयात.
हा, नमस्कार. मी कल्याण जयराम वाघवकर, राहणार लवळ. मी जवळजवळ 6 वर्ष झालं सीताफळाची शेती करत आहे. तर जर त्या वर्षी मी आपलं रासायनिक पद्धतीनं वापरत होतो, पण 2 वर्ष झालं मी हे धन्वंतरीचं प्रॉडक्ट वापरत आहे. त्याच्यापासून जरा भरपूर समाधान मिळालं आहे. आणि सुरुवातीला मी बेसळ डोसाबरोबर ह्या वर्षी प्रॉम हे दाणेदार वापरलं आहे. 3 बॅगा वापरल्या ह्या वर्षी. 350 झाडं आहे सीताफळाची आपली. आणि त्याच्यानंतर एक महिना दीड महिन्यानं RPS 76 आणि बॅक्टोरिच किट सोडलं. त्याच्यानंतर आपण आमोशाला, प्रत्येक आमोशाला इमुरिच अल्ट्राची फवारणी घेत गेलो. त्याच्यामुळं रोगराईचं प्रमाण कमी आलं आणि मालाला फ्रेशपणा जास्त राहिला. आणि रोगराई नसल्यामुळं काय मार्केटमध्ये आपला माल फास्ट उचलला जातो. व्यापारी पण जागेवर येऊन माल घेऊन जातात. त्या दिवशी परवा दिवशी 1 टन माल दिला, तर ते जे त्यांच्याकडे जे कामगार होते ते म्हणले की माल निवडायला जागाच नाही, डोळं झाकून कॅरेटमध्ये माल टाकत होते. 60 कॅरेटमध्ये 1 कॅरेट सुद्धा माल खराब काढला नाही त्यांनी. 60 कॅरेट होती, 1 कॅरेट सुद्धा माल खराब काढला नाही. त्याच्यामुळं जवळजवळ आज 5 वर्ष झाली. 5 वर्षातलं पहिलं ह्या वर्षी सगळ्यात जास्त एक नंबर माल आलेला आहे. आणि मालाला चकाकी चांगली आहे, खराब वगैरे माल काय नाही. आणि